Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी मनीष, मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच कालावधी लोटून गेला आणि जळगावकरांची प्रतीक्षा मात्र आज संपली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की महाविकास आघाडीकडे उमेदवार कोण असणार याची चर्चा जळगाव शहरात काही केव्हापासून लागून होती. भाजपाकडून स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु महाविकास आघाडीला मात्र अद्यापपर्यंत तरी उमेदवार सापडेना. अशातच भाजपाचे खासदार unmesh patil यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाऊन आजच त्या ठिकाणी प्रवेश केला आणि त्यांच्याचबरोबरचे करण पवार जे भाजपाचे निकटवर्तीय मानले जात होते त्यांना मात्र उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून देण्यात आली. नेमकं जळगावचे दोघेही गट माझ्यासोबत आहेत, भाजपाचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे. जळगावात उमेदवारी दिल्यानंतर भाजपा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंमध्ये ही उमेदवारी दिल्यानंतर ही निवडणूक कशी होणार जाणून घेऊया. भाजपाचे काही कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार. स्मिताताई वाघांना तुम्ही उमेदवारी दिलेली आहे. यापूर्वी तरी त्यांना उमेदवारी दिली होती पण त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं, परंतु आता दिलेली उमेदवारी आणि समोरचे जे उमेदवार आहेत करण पवार, नेमकी लढत कशी असणार?
भारतीय जनता पक्षाचं संघटन या सहाही विधानसभा क्षेत्रांमध्ये आणि जवळपास एकोणावीसशे एकाहत्तर बूथवर अतिशय मजबूत आहे. भारतीय जनता पक्षाच्या संघटनेची जी रचना आहे ती प्रत्येक बूथवरून प्रत्येक बूथवरच्या प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक मतदाराला संपर्क करण्याची जी योजना आहे ती अतिशय उत्तम पद्धतीने क्रियान्वित झालेली आहे. वर्षभरामध्ये तीन वेळा प्रत्येक घरी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता घरी जाऊन आलेला आहे. इतकं उत्तम नियोजन आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीच्या याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची मानसिकता एकदम फिक्स आहे. भारतीय जनता पक्ष हा कधी उमेदवाराच्या चेहऱ्यावर बघत नाही, तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता भाजपच्या कमळ या चिन्हाकडे बघतो. त्याच्यामुळे उमेदवार कोणीही असला तरी भाजपच्या कार्यकर्त्याच्या मनोबलवर बिलकुल परिणाम होणार नाही. मागचा इतिहास जर बघितला, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस या तीनही इलेक्शनमध्ये भाजपच्या विजयी उमेदवाराचं लीड शहाण्णव हजारवरनं तीन लाख बावीस हजार, तीन लाख बावीस हजारवरनं चार लाख अकरा हजार झालं आहे. आणि मला खात्री आहे ही शृंखला जी आहे वाढत्या मताधिक्याची ती निश्चित यावेळी चालू राहील. कारण गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारनं जे काम केलं आहे त्या कामाच्या जीवावर जनमानसामध्ये अतिशय सकारात्मक प्रतिमा आहे, प्र प्रतिक्रिया आहेत. जर आपण विचार केला तर पी एम किसानचे जे सोळा हप्ते दोन हजार रुपयाचे आहेत, पावणे तीन लाख शेतकऱ्यांना जळगाव जिल्ह्यात या मतदारसंघामध्ये मिळालेले आहेत. शौचालय जवळपास दोन लाख अकरा हजार शौचालयांचे बांधकाम केंद्र सरकारच्या योजनेतनं झाले आहे. दोन लाख एकाहत्तर हजार कुटुंबांना मोफत रॅशन अन्न सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत मिळत आहे. आपण जर विचार केला घरकुलांचा तर गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास एकाहत्तर हजार पी एम आवासची घरकुलं बांधली गेली आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं मोदी सरकारच्या कामकाजाची, मोदी सरकारच्या योजनांची, वैयक्तिक लाभाच्या योजनांची डिलिव्हरी जमिनीवर आहे आणि ज्या पद्धतीचा विकास दळणवळणाची गोष्ट असेल, जिल्ह्यातले सगळे रस्ते असतील, लोहमार्गांचं तिहेरीकरण असेल, विमानतळावरचं नाईट लँडिंगची व्यवस्था असेल, पायलट ट्रेनिंग असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारचा या ज लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टीनं आणि लोकांचं जीवनमान सुकर करण्याच्या दृष्टीनं काम झालं आहे. त्यामुळे आम्ही अत्यंत आश्वस्त आहोत की भाजपचा उमेदवार अतिशय प्रचंड मतांनी या ठिकाणी निवडून येणार.
भाजपाचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार. मागच्याच वेळेस आता जे पक्षांतर करून गेलेले आहेत ते खासदार unmesh patil यांनी एकदा आमदारकी भोगली आहे, एकदा खासदारकी भोगली, असं असताना सुद्धा ते पक्षप्रवेश दुसरीकडे का गेले, काय वाटतं तुम्हाला?
बघा, आदरणीय उन्मेषदादांच्या पाठीशी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना प्रवेश झाल्या झाल्या दहा पंधरा दिवसामध्ये दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाने त्यांना आमदारकीची संधी दिली. खरं बघितलं तर भाजपच्या मजबूत संघटनेमुळे आणि मोदीजींच्या करिश्माने दोन हजार चौदा साली कोणतंही विशेष असं पाठबळ नसताना उन्मेषदादा भाजपच्या जीवावर, भाजपच्या कार्यकर्त्याच्या जीवावर आमदार बनले. दोन हजार एकोणावीस साली त्यांची उमेदवारी अगदी नामांकनच्या शेवटच्या दिवशी, आदल्या दिवशी जाहीर झाली, तरी कार्यकर्त्यांच्या प्रचंड मेहनतीने ते पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये चार लाख अकरा हजारच्या मताधिक्याने निवडले. याच्यातच सारं गमक आहे की उन्मेषदादांची ही वैयक्तिक करिश्मा नव्हता, ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या संघटनेची संघटनेचा करिश्मा होता, भाजपच्या कार्यकर्त्यांचा परिश्रमाचा परिपाक होता. त्याचवेळी ज्या स्मिताताईंचं तिकीट रद्द करून उन्मेषदादांना संधी दिली गेली एकोणावीसमध्ये, त्या स्मिताताईंनी त्यांचं सूचक बनत त्यांच्या प्रचारामध्ये हिरिरीने भाग घेतला आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडण्यासाठी प्रयत्न केले. परंतु जेव्हा वेळ उन्मेषदादांचं तिकीट जे आहे त्याच्याऐवजी स्मिताताईंना संधी मिळाली, तर त्यावेळी हे अपेक्षित होतं की ज्या बहिणीच्या तोंडचा घास पडवल्यावरती आपल्या पाठीशी राहिली, त्या बहिणीला उमेदवारी दिल्यानंतर आपण तिच्या पाठीशी उभं राहणं हे एक नैतिक कर्तव्य उन्मेषदादांचं होतं. कारण त्यांना जे काही दहा वर्षामध्ये मिळालं ते त्यांच्या क्षमतांना जो प्लॅटफॉर्म मिळाला तो भाजपचा होता. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या प्लॅटफॉर्मवरनं त्यांना संधी मिळाल्यामुळे ते काही काम करू शकले. तर ही संधी त्यांना उत्तमपणे मिळाली होती. आणि भाजपमध्ये सरकार आणि संघटनेमध्ये नेहमीच जबाबदाऱ्यांची खांदेपालट होत असते. अनेक मंत्री सरकारमधनं संघटनेत येतात, अनेक जण संघटनेतनं सरकारमध्ये जातात. आदरणीय बावनकुळेजी आणि विनोद तावडेजी यांना देखील थांबवण्यात आलं होतं, पण दोन वर्षात बावनकुळेजी महाराष्ट्राच्या प्रांताचे अध्यक्ष झालेत आणि विनोद तावडेजी एक केंद्रीय किंवा राष्ट्रीय महामंत्री झालेत. तर त्यांनी थोडा संयम जर ठेवला असता तर नक्कीच त्यांना उज्ज्वल भविष्य या पक्षामध्ये होतं. परंतु कधी कधी वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपोटी आत्मघात करून घेतो माणूस, त्या पद्धतीची ही घटना आहे असं मला वाटतं.
कुठेतरी उन्मेष पाटलांची वैयक्तिक व्यक्तिमत्वापेक्षा भाजपाच्या तिकिटावर उभे राहिल्यामुळे ते निवडून आले आमदार आणि खासदार, असंच काही म्हणायचं तुम्हाला?
सगळं सारी जनता या लोकसभा मतदारसंघाची असं म्हणते, हे माझं वैयक्तिक मत नाही, सारं जनतेचा कौल आहे. कारण काय की गेल्या तीस वर्षामध्ये भाजपचं कार्यकर्त्यांचं जे जाळं आहे आणि या दहा वर्षामध्ये जे मोदी सरकारच्या कामगिरीनंतर मतदारसंघाचं बदललेलं चित्र आहे, यामुळे जनमानस जनमानसाचा कौल हा भाजपाकडे आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की उन्मेषदादा जे आमदार खासदार बनले त्याच्यामध्ये नव्वद टक्के वाटा हा पक्षाच्या कार्यकर्त्यांचा होता, पक्षाच्या रणनीतीचा होता आणि पक्षाच्या नेतृत्वाच्या करिश्माचा होता.
नव्वद टक्के वाटा हा पक्षाचा होता, उमेदवार मात्र नाममात्र होता. आता हाच उमेदवार तुम्ही आयात केला आहे, तुमच्याकडून निवडणूक लढवतोय महाविकास आघाडीकडून. काय म्हणाला तर unmesh patil तुमच्याकडे आलेले आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ते निवडून येतील का, काय कितपत?
शंभर टक्के निवडून येणार. आमचे मित्रपक्ष एवढंच सांगता की भाजपची ताकद होती, ते हे विसरता की तेव्हा आमची शिवसेनेची ताकद होती. त्या शिवसेनेच्या ताकदीवर तुम्ही निवडून येत होतात, कारण ह्या मतदारसंघात पाच आमदार हे आमच्या पक्षाचे होते, त्या बळावर ते निवडून येत होते. आता ते पाचही आमदार त्यांच्याबरोबर असून सुद्धा दुःखी आहेत.
त्यांच्या भावना ते व्यक्त करतायत की आम्हाला दाबू नका, आम्हाला असं करू नका, कारण शिंदे मिंदे गिंदे या सगळ्यांमध्ये आपसात खूप वादावादी आहे. यांची लोकसभेची निवडणूक संपू द्या, ते त्यांना लात मारून हाकलून देतील. तसंच आज जे उन्मेष दादा आहेत यांची जी वैयक्तिक ताकद होती त्याच्याबरोबर आता शिवसेनेची ताकद आहे, म्हणून हा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार आणि भाजपला वेळ आली तर आमचा उमेदवार पाहून उमेदवार बदलावासुद्धा लागणार, अशी परिस्थिती भाजपची झालेली आहे. ते जे सांगता आम्ही उमेदवार पाहतो पाहत नाही, कारण त्यांच्याकडे रोज नवीन उमेदवार ई बी आय आणि C C D E B I C B I घेऊन येते, ई डीवाले आणि सी बी आयवाले, त्यामुळे त्यांनाच माहीत नसतं आपल्याकडे कोण उद्या येणार आहे. त्यामुळे त्यांना असं म्हणावं लागतं की आमचं कमळ म्हणजे आमचं चिन्ह आहे. ती त्यांची अडचण होते. आमचे मित्र तसं स्पष्ट बोलू शकत नाहीत, पण खरी त्यांचे उमेदवार जर त्यांचे खरे कार्यकर्ते असतील तर ते ई डी आणि सी बी आयवाले आहेत. यांचे कार्यकर्ते हे नाही, यांची गरज नाही त्यांना. आता त्यांचे धरला ई डीवाल्याने की तो टाकला की तो सांगतो तू बोल भाऊ काय करू, त्याप्रमाणे ते करतात. असं आजचं भाजपचं चित्र आहे. तसं जर केलं नसतं तर आज भाजप ही कधीच संपली असती. आणि आताही ते जे सांगता आम्ही विकास केला, महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातमध्ये गेल्या, महाराष्ट्रातले डायमंडचे कारखाने गुजरातमध्ये गेले, इथला तरुण बेरोजगार झाला, त्याला फक्त मोबाईल खेळायला लावला जिओचा, B S N L company बंद पडली. देशावर प्रेम आहे पण जिओची कंपनी चालते आणि देशप्रेम असलेली बी एस एन एल बंद पडते. म्हणजेच यांनी महाराष्ट्राचा सत्यानाश करण्याचा एक ठेका घेतलेला आहे. आणि महाराष्ट्र महाराष्ट्रातले मुंबई बँकेचा, मुंबईच्या भल्यासाठी जे शिवसेनेने पैसे जमवलेले होते, जशी शिवसेनेवर यांच्या राज्याचं सरकार आलं तसंच ते पैसे उधळायला सुरुवात केली. म्हणजे यांना महाराष्ट्राची प्रगती सहन होत नाही. मा महाराष्ट्रात जेव्हा उद्धव साहेबांचं सरकार होतं तेव्हा यांनी जी एस टी रूपातले किती पैसे दिलेत, रेमडेसिवीर जेव्हा सरकारने पकडलेत तेव्हा जे दरेकर साहेब आणि फडणीस साहेब पोलीस स्टेशनला बसून ते गुजरातला पाठवलेत. म्हणजे हे महाराष्ट्रद्रोही लोक आहेत. त्यामुळे महाराष्ट्राला जर बी जे पीला मतदान केलं तर ते महाराष्ट्राच्या द्रोहाला मतदान केलं असा अर्थ आहे. जर महाराष्ट्राचा विकास पाहिजे असेल तर महाराष्ट्र महाविकास आघाडीला मतदान करावं आणि या राज्याचा विकास घडवणार.
व्यक्तिशः जळगाव लोकसभेचा जर आपण विचार विचार केला आणि unmesh patil जे खासदार भाजपाला सोडून ठाकरे गटात गेलेले आहेत, तर unmesh patil स्वतः उमेदवारी न करता त्यांनी करण पवार यांना तिकीट दिला. तर करण पवारांची एक जमेची बाजू अशी आहे की एक ते नवीन कोरी पाटी आहे, पूर्वी एक नगराध्यक्ष म्हणून त्यांनी एक कार्यभाग पाहिलेला आहे. तर एक unmesh patil जे त्यांच्या वतीने जे करण पवार उभे राहणार आता यांच्याकडून, तर त्यांना कसा प्रतिसाद वाटतोय तुम्हाला? कोरी पाटी आहे, महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ते उभे राहिलेले आहेत, काय वाटतंय?
करण पवारांचं कार्यक्षेत्र पारोळाची नगरपालिका आहे, ज्या नगरपालिकेत फक्त चाळीस बूथ आहेत. एकोणावीसशे एकाहत्तर बूथमधून चाळीस बूथमध्ये त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांचा वैयक्तिक करिश्मा त्या चाळीस बूथच्या पलीकडे काही चालणार नाही. ही देशाची निवडणूक आहे, मतदारांची मानसिकता फिक्स आहे. मोदींच्या समर्थनात की मोदींच्या विरोधात, तीनशे सत्तर रद्द करणाऱ्यांच्या सोबत की तीनशे सत्तरला विरोध करणाऱ्यांच्या सोबत, राम मंदिर बांधण्यासाठी पुढाकार घेणाऱ्यांसोबत की राम मंदिरला विरोध करणाऱ्यांसोबत, लोकांची मानसिकता एकदम फिक्स आहे. त्याच्यामुळे उमेदवार जे आहे ते नवीन नवीन ते राहतील त्यांच्या त्यांच्या आनंदामध्ये, त्यांना त्यांच्या आनंदात जगू द्या. जसे जसे दिवस जवळ येतील तसं तसं उमेदवारासहित उमेदवाराच्या समर्थकांना आपली जागा दिसेल. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत, माझा भारतीय जनमानस जो आहे, भारताचा मतदार जो आहे, भारतीय माणूस जो आहे, त्याच्या सतत विवेकबुद्धीवर प्रचंड विश्वास आहे. जेव्हा केव्हा राज्यकर्ते चुको चुकतात तेव्हा केव्हा तो राज्यकर्त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहत नाही आणि जेव्हा केव्हा राज्यकर्ते त्याला अनुकूल असं काम करतात तेव्हा तो भरभरून त्यांच्या पदरामध्ये टाकल्याशिवाय राहत नाही. मोदींचं काम जर दोन हजार चौदा ते एकोणावीस चांगलं नव्हतं तर दोनशे त्र्याहत्तरवरून तीनशे दोन सीट झाले कसे? अठरा राज्यात भाजपचं सरकार आलं कसं? तर म्हणून मला विश्वास आहे की दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीसमध्ये अतिशय उत्तम कामगिरी या सरकारनं केली आहे सगळ्या आघाड्यांवर, आंतरराष्ट्रीय आघाड्यांवर, देशाच्या आघाड्यांवर. एकीकडे गरीब कल्याणसारखे प्रश्न असतील, त्याच्यामध्ये ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन मिळत आहे, बावन्न कोटी लोकांचा आयुष्यमान भारत योजनेमध्ये उपचारांची व्यवस्था मोफत करण्यात आलेली आहे. माझी खात्री आहे इथं असलेले माझे विरोधी जे मित्र आहेत ना, विरोधी पक्षातल्या प्रत्येक उमेदवाराने भारतीय जनता पक्षाच्या मोदी सरकारनं दिलेली मोफत कोरोनाची लस घेतली आणि मोफत कोरोनाच्या टेस्टिंगचा लाभ देखील घेतला आहे. परंतु कृतज्ञता लागते, एखाद्या माणसाने आपल्याला केलेल्या मदतीला मान्य करायला पण कृतज्ञता लागते आणि कधी कधी ती राजकीय कार्य कार्यकर्त्यांमध्ये ती कृतज्ञता दिसून येत नाही, पण असो, तो त्यांचा भाग आहे. मला पूर्ण खात्री आहे की उमेदवाराचा बाऊ करणे, हे करणे, आत्तापर्यंत या उमेदवारांनी एकच निवडणूक लढवलेली आणि ती चाळीस बूथ असलेल्या पारोळ्या श शहरामध्ये त्यांनी लढवले. त्याच्यामुळे जर खरोखर उन्मेषदादांचा एवढा करिश्मा होता तर स्वतः उन्मेषदादांनी का उमेदवारी केली नाही? मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, कारण उन्मेषदादांना पूर्ण कल्पना आहे की ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमावर, भाजपच्या संघटनेवर आणि भाजपच्या नेतृत्वाच्या करिश्म्यावर निवडून आलेत, म्हणून त्यांनी बळीचा बकरा करणदादाला पुढे केला आहे. हे करणदादाला जेव्हा कळेल तेव्हा फार उशीर झालेला असेल, पण असो, माझ्या आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
तुमच्या मित्रपक्षाच्या यांनी आरोप केले आहेत की बळीचा बकरा केला गेलेला आहे करण पवारांना. एक लिमिटेड कार्यक्षेत्र आहे करण पवारांचं, स्मिता वाघांचं जितकं क्षेत्र आहे तेवढं त्यांचं कार्य नाही, तर काय वाटतं तुम्हाला?
ते तरी चाळीस बूथ हे त्यांच्या ताब्यात होते. स्मिताताईंच्या वाद्यात तर ते आयत्या रेडीमेड आमदार होतात, त्यामुळे यांना चाळीस बूथचा तरी अनुभव आहे. त्यामुळे आमचं <clears throat>
जिल्हा परिषदेला तीन वेळा निवडल्या आहेत त्या, ज्याच्यामध्ये पंचावन्न बूथ आहेत.
जिल्हा परिषदला आमदार जास्ती मोठा का नगराध्यक्ष मोठा किंवा जिल्हा परिषद सदस्य मोठा याचा पहिले अभ्यास हो तर बूथ बूथ बघा ना तुम्ही.
बूथची गोष्ट झाली ना आपली, चाळीस बूथ वर्सेस पंचावन्न बूथ.
तर हे नगराध्यक्ष त्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते हे आम्हाला मान्य आहे, पण ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवावी की करणदादा हा सर्वश्रुत मान्य असलेला चेहरा आहे आणि एक खासदार त्यांच्या पाठीशी उभा आहे. अख्खी शिवसेना पक्ष, त्याच्यानंतर महाविकास आघाडी, मग शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस पक्ष असो, हे सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे त्यांचा निवडून येण्याचा रेपो हा जास्तीत जास्त आहे. हे जे सांगता की मोदी साहेबांनी बावन्न कोटी दिले आणि चोपन्न कोटी दिले, अहो जी चारशेचा गॅस एकदा उज्ज्वले गॅसमध्ये फुकट दिला आणि नंतर चारशेचा गॅस अकराशेमध्ये घ्यावा लागतो. हो, सहा सहा एकसष्ट रुपये लिटरचं पेट्रोल आज एकशे सात रुपये घ्यावं लागतं, याच्यावर का बोलत नाही? ह्या कंपन्या गुजरातमध्ये गेल्यामुळे किती तरुण बेरोजगार झाले. कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही. हो, याचं काय? त्याच्यावर काहीच बोलत नाही. मोदींनी जर एवढी चांगलं कामं केलेली होती तर त्यांनी समोर प्रेसच्या समोर येऊन किती वेळा सांगितलं, मन की बात सांगितली, पण प्रेसवाल्यांच्या दिलची बात कधी ऐकली का? त्यांच्या प्रश्नांना कधी उत्तरं दिलीत का? का देऊ शकत नाही? कारण त्यांनी चुकीची कामं केलेली आहेत ते त्यांना माहिती आहे आणि ते सक्षम नाही पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला, म्हणून ते तोंड लपवतात आणि स्वतःची मन की बातच सांगत फिरतात.
निश्चित कुठेतरी करण पवारांना जे तिकीट दिलं गेलं आहे, unmesh patil जरी त्यांच्या पाठीमागे खंबीर उभे असले, महाविकास जरी आघाडी जरी त्यांच्या मागे खंबीरपणे उभी असली तरी कार्यकर्त्यांचं हेच म्हणणं आहे, भाजपचं वाल्यांचंही हेच म्हणणं आहे की कुठेतरी भाजपचं एक संघटन काम करत असतं. unmesh patil एकावेळी खासदार, एकावेळी आमदार निश्चित निवडून आले, फक्त भाजपाचं संघटन त्यांच्या मागे होतं त्याच बेसवर. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटाचंही हेच म्हणणं आहे की यांच्या मागे महाविकास आघाडीची आता ताकद करण पवारांच्या मागे आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता smita wagh निवडून येतात की करण पवार, याचकडे सर्व जळगावकरांचं लक्ष लागून आहे. जळगावहून मनीष जोग, Mumbai Tak.